नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अपर्णाज किचनमध्ये मी अपर्णा पेंडुरकर आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मागच्या वर्षी तुम्ही सर्वांनी खूप मला छान रिस्पॉन्स दिलात, तर यावर्षीही आपण खूप नवीन नवीन रेसिपीज टाकणार आहोत, वेगवेगळे पदार्थ टाकणार आहोत. तर त्यासाठी आपण आता भोगीसाठी जे संक्रांत आलेली आहे, तर संक्रांतीच्या आधी भोगी असते आणि भोगीच्यासाठी आपण चमचमीत अशी टेस्टी bhogichi bhaji करणार आहे. वेगळ्या पद्धतीची थोडी भाजी, लेअर भाजी करणार आहे मी ही. तर तुम्ही ही व्यवस्थित बघा आणि जरूर करून बघा. जर तुम्ही पहिल्यांदाच हा चॅनेल बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या डिश बघायला मिळतील. त्या शेजारीच बेल आयकॉन असतं, तेही तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माझ्या रेसिपीज बघायला मिळतील. तर आता आपण भोगीसाठी भाजी करणार आहे, चमचमीत अशी टेस्टी लेअर भाजी, एक वेगळा प्रकार तुम्ही जरूर बघा व्यवस्थित मी कशी करते ते. त्यासाठी आपण आता काय काय साहित्य घेतोय ते बघूया. पहिल्यांदा आपण यासाठी काय काय साहित्य घेतोय ते बघूया. पहिल्यांदा भोगीच्या भाजीमध्ये आपल्याला भरपूर भाज्या लागतात, तर मी गाजराचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. वांगी आहेत, साधारण हे अर्धा किलो आहे. त्यानंतर ह्या शेंगा आपण अशा पापडीच्या शेंगा आणि घेवड्याच्या शेंगा अशा ह्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर दाण्यांमध्ये बघा मटारचे दाणे, त्यानंतर वरणा म्हणतात किंवा याला पावट्याचे दाणे असेही म्हणतात, ते आहेत घेतलेले. हे दोन्ही एक एक वाटी, अर्धी वाटी आपण हरभरे ताजे म्हणजे सोलून घेतलेले आहेत. हे यातलं आपण निम्म भाजणार आहे सर्व. त्यानंतर आपण मेथी घेतलेली आहे, कोथिंबीर, इथे लसूणची पात घेतलेली आहे. या सगळ्या भाज्या आपण वापरणार आहोत. मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. मसाल्यासाठी आपण काय घेतलंय बघा, आपण तीळ घेतलेले आहेत अर्धी वाटी. त्यानंतर हळद, हिंग, लाल मिरची पावडर, जिरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे. मीठ चवीसाठी साधारण 2 चमचे घेतले, एक खडा गुळाचा घेतलेला आहे आणि तेल अर्धी ते पाऊण वाटी चमचमीत होण्यासाठी. त्यानंतर आपण डाळीचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे. असे सगळं साहित्य आपण आता यासाठी वापरणार आहोत आणि पाणी साधारण 3 ते 4 वाटी आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे. आपण आता कृती सुरू करतोय. तर त्यासाठी पहिल्यांदा मी तीळ भाजून घेते.
थोडे हे उडायला लागले की आपण त्यामध्ये जिरं घालणार आहे. जिरं घालते मी. आता सुकं खोबरं हेही त्यामध्येच घालते, म्हणजे ते लगेच भाजलं जाईल. आता हे तिन्ही एकत्र करून आपण भाजतोय. आता आपलं तीळ, जिरे आणि खोबरं हे आपण एकत्र भाजतो, हे भाजत आलेलं आहे. तर आपण हे मिक्सरमध्ये याची पावडर करून घेणार आहे. आता बघा, तेलामध्ये आपण दाणे सगळे आणि मिरच्या भाजून घेतो. 1 वाटी तेल घेतलं होतं, त्यातलं एक 2-3 चमचे तेल मी यासाठी घेतलेलं आहे. पहिल्यांदा मिरच्या घालते, जरा तोडून घाला म्हणजे उडणार नाही. त्यानंतर मटारचे दाणे, हे आपण पावट्याचे दाणे, हे तिन्ही दाणे आपण हे भाजून घेतोय. त्यातच मी मिरच्याही घातलेल्या आहेत. तुम्ही याआधी मी आवळ्याचे व्हिडिओ टाकलेले होते, ते बघितले का? ते जर तुम्ही बघितले नसाल तर जरूर बघा. त्यामध्ये पण आवळ्याच्या खूप छान अशा पौष्टिक रेसिपीज दिलेल्या आहेत, कायम तुम्हाला घरामध्ये ठेवता येतील. थोडा मोठा गॅस करून जरी भाजलं तरी हरकत नाही. असे दाणे भाजून झालेले आहेत. आता दाणे आहेत हे भाजीमध्ये घालण्यासाठी काढून घेतेय आणि बाकीचे आहेत ते आपण आणि मिरच्या हे मिक्सरमध्ये पेस्ट करणार आहोत. हे आपण सगळं यामध्ये काढलंय आणि आता आपण दाणे जे केलेले आहेत ते पण लगेच यातच वाटून घेतो, यामध्येच बारीक करून घेतो.
हे आपण दाणे जे आहेत ते सगळे भाजलेले होते ते पण यामध्येच मी घालते. मिक्सरमध्ये आपण सगळं फिरवून घेतलेलं आहे. आता बघा यामध्ये आपण काय काय घालतोय. कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे मी. त्यानंतर मीठ घालते निम्मं त्यामधलं. लिंबाचा आपण रस घालतोय, एका मोठ्या लिंबाचा रस. त्यानंतर लाल मिरची पावडर आपण घालतोय. ही लसूणची पात आहे, लसूणची पात या दिवसात भरपूर मिळते, ती घालायची. थोडीशी हळद, हिंग तेही घालायचं आणि साधारण 4 चमचे याला साखर घालायची. गूळ घातला तरी हरकत नाही. अशी मी साखर घालते. साखरेचं गुळाचं प्रमाण, तिखटाचं हे ज्याच्या त्याच्या इच्छेवर असतं. काही जणांना फारसं गोडसर आवडत नसेल तर तुम्ही कमी घालू शकता. हे सगळं आपलं असं सारण एकत्र झालेलं आहे. पण याची लेअर करणार आहे. तर हे छान एकत्र करून तुम्ही टेस्ट बघा की हे बरोबर सगळं पडले ना. स्ट्रॉंग लागायला पाहिजे याची चव, कारण याच्यामध्ये सगळी भाजी असणार आहे. रेसिपी बघूया आपण. मसाला सगळा झाला आपला तयार. आता आपण एका अशा मोठ्या खोल भांड्यामध्ये साधारण 1.25 वाटी तेल घेतलं हे मगाचं. या तेलामध्ये मी हळद आणि हिंग दोन्ही टाकते. यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकते, म्हणजे रंग छान येतो. त्यानंतर साधारण आपण 3 वाट्या पाणी घेतलंय, ते हळूहळू यामध्ये मी असं घातलेलं आहे.
आता बघा, गाजर शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण पहिल्यांदा गाजर खाली घालतो आणि वांगेही घालतो. गाजर आणि वांगी मी अशी ही एकदम टाकतेय. त्यावरती आपण हे मसाला जो केलेला आहे मगाचा त्याचे लेअर देतोय. गॅस माझा बारीक आहे. घेवड्याच्या शेंगा 2-3 प्रकारच्या मिळतात आपल्याला, त्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी, त्या यावर घालतीये. व्यवस्थित पसरायचं आहे. त्यावरती परत आपण ही लेअर देतोय. त्यानंतर वरती आपण दाण्याची लेअर घालतोय. सर्व आपण मसाला हा घालतो आणि त्यानंतर मेथी जी घेतलेली आहे त्याचे मी मुटके छोटे छोटे करणार आहे, ते त्यावर ठेवणार. म्हणजे मेथीचाही एक छान असा वास आपल्याला लागतो. आता ही मी मेथी घेतलेली आहे. मेथीमध्ये बघा मीठ घातलं मी, त्यानंतर लाल मिरची पावडर अर्धा चमचा घातली, चवीपुरती साखर आणि हे एकत्र करून घेते. बारीक चिरून घ्या मेथी, त्यामध्ये बसेल एवढं आपण डाळीचं पीठ घालायचं आणि त्याचे मुटके छोटे छोटे करून त्यामध्ये घालायचे. अशी आपली छान अशी टेस्टी लेअर भाजी होते. या दिवसात भाज्याही भरपूर मिळतात आपल्याला. बघ, आपण मंडईत गेलं की आपल्याला सगळ्या भाज्या घ्याव्या वाटतात. तुम्ही एरवीही करू शकता आणि बाजरीच्या भाकरीबरोबर एकदम मस्त अशी ही आपली भाजी भाकरी होते. गॅस बारीक आहे आपला. असे आपले हे मेथीचे मुटके आपण त्यावरती करून ठेवतो. छोटे छोटे करा.
परत आपण यावरती थोडं अर्धा चमचा मीठ घालतो सगळीकडेच, कारण भाजी भरपूर आहे, जास्त नको पण तरी व्यवस्थित पडलं पाहिजे. आणि झाकण ठेवून साधारण आपण हे 15 ते 20 मिनिटं असंच ठेवायचं. अशी आपली ही भोगीची भाजी झालेली आहे बघा, याला अशी छान वाफ आलेली आहे, सगळी छान शिजली आहे. हे मुटके आहेत हेही असेच राहिलेले आहेत. सगळे आपण वाढताना व्यवस्थित मिक्स करायची आणि मग आपण सर्व करायची. हां, एकदम छान याला रंगही आलेला आहे. अजून तुम्हाला रस हवा असेल, थोडं पाणी तुम्हाला वाटले तर तुम्ही घालू शकता यात. अशी आपली ही भोगीची लेअर भाजी, मिक्स भाजी झालेली आहे. ही तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर जरूर खाऊ शकता. आणि एरवीसुद्धा नुसतीसुद्धा भाजी म्हणजे बाऊल बाऊल एक बाऊलभर भाजी सहज तुम्हाला आवडीने तुम्ही खाल. त्याच्यामध्ये मुटके आहेत त्यामुळे म्हणजे कणिकी आहे, तर त्याचं कॉम्बिनेशन तसं असतं. जास्त करून लेअर भाजी नुसतीही खाल्ली जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटतो ते कमेंट्स करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि तिथे बेल आयकॉन असतो तिथेही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ यावर्षीचे सर्व सीझनप्रमाणे मी टाकणार आहे ते जरूर बघायला मिळतील. धन्यवाद.